नमस्कार मंडळी, आज आपण चारीधाम भाग 2 हे गाणार आहोत. चला तर मग. विष्णुकांत शिवकांत दोन्ही हाये एका सुई, पक्षाच्या तीर्थाला न किती चालू गाई गाई, पक्षाच्या तीर्थाला न किती चालू गाई गाई. तीन मुखी या दत्ताचं लागूनी गेलं येड, तीन मुखी या दत्ताचं लागूनी गेलं येड. 21,000 पायऱ्यान एका इळामधी चढ, 21,000 पायऱ्यान एका इळामधी चढ. गाडीत बसले मथुराला ग जायचं, गाडीत बसले मथुराला ग जायचं, मथुराला ग जायचं न सगळं वृंदावन पायाचं, मथुराला ग जायचं न सगळं वृंदावन पायाचं. चारी या धामाचं भूषण सांगू किती, चारी या धामाचं भूषण सांगू किती. जाऊन बसल्या पाडाला न ऋषी देवाच्या पंगती, जाऊन बसल्या पाडाला न ऋषी देवाच्या पंगती. लक्ष्मण झुला बाई म्या गुपित पाहिला, लक्ष्मण झुला बाई म्या गुपित पाहिला. बाबा केदारनाथ जाऊन पाडाला राहिला, बाबा केदारनाथ जाऊन पाडाला राहिला. लक्ष्मण झुला देवाचे 13 ताळ, लक्ष्मण झुला देवाचे 13 ताळ. पाण्यावर फुलन कसे चालताना डुल, पाण्यावर फुलन कसे चालताना डुल. गौरी ग कुंडावरी कस ऊन ऊन पाणी, गौरी ग कुंडावरी कस ऊन ऊन पाणी, ऊन ऊन पाणी न बैम्या तीर्थ केले दोन्ही, ऊन पाणी न बैम्या तीर्थ केले दोन्ही, ऊन ऊन पाणी न बैम्या तीर्थ केले दोन्ही. हिमालय पर्वताला कोणी कोणाला बोलना, हिमालय पर्वताला कोणी कोणाला बोलना, बर्फ ग पाहुनी काही इलाज चाल्याना, बर्फ ग पाहुनी काही इलाज चाल्याना. गौरी ग कुंडावरी सारा शीन बाग गेला, गौरी ग कुंडावरी सारा शीन बाग गेला, सारा शीन बाग गेला न बाबा केदारनाथ केला, सारा शीन बाग गेला न बाबा केदारनाथ केला. सूर्यनारायणाचा परकास हिमालयाच्या पर्वताला, सूर्यनारायणाचा परकास हिमालयाच्या पर्वताला, आष्टाया भुजाचे न भक्त येतीन दर्शनाला, आष्टाया भुजाचे न भक्त येतीन दर्शनाला. सूर्यनारायणाचा परकास हिमालयाच्या पायथ्याला, सूर्यनारायणाचा परकास हिमालयाच्या पायथ्याला, हिमालयाच्या पायथ्याला न बद्री येतीन दर्शनाला, हिमालयाच्या पायथ्याला न बद्री येतीन दर्शनाला. पशुपतीचे मंदिर आहे नेपाळ भागात, पशुपतीचे मंदिर आहे नेपाळ भागात, केदारनाथाचा मुकुटान बसविला मंदिरात, केदारनाथाचा मुकुटान बसविला मंदिरात. अलकनंदाचं ग पाणी कसं वात पाडातुनी, अलकनंदाचं ग पाणी कसं वात पाडातुनी, भगीरथ ग राजान गंगा आणली स्वर्गातुनी, भगीरथ ग राजान गंगा आणली स्वर्गा.